शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत करतो तुमचं Agricossarjun या माझ्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा विषय आहे की आपण जे कांद्यामध्ये तणनाशक वापरतो याच्यासोबत झिंक वापरणं किती योग्य आहे, किती अयोग्य आहे, वापरलं पाहिजे की नाही वापरलं पाहिजे. तर सर्वप्रथम मी तुम्हाला सांगू इच्छितो की ह्यो जो निर्णय हा स्वतः तुम्हाला घ्यायचा आहे, तुम्हाला अभ्यास करायचा आहे, तुम्हाला सगळे परीक्षण करायचं आहे, नंतरच त्याचा निर्णय घ्यायचा आहे. कारण विषय काय असतो की सध्याच्या कंडिशनला असं झालेलं आहे, शेतीमध्ये कॉम्पिटिशन खूप वाढलेलं आहे, खूप उत्पादन खर्चात वाढ होती आहे आणि तुलनात्मक जर आपण बघितलं तर उत्पादन तेवढं येत नाही आहे. कारण सध्या काय झालेलं आहे की बाजूवाल्यांना आणलं, त्यांना मारलं, त्याला रिझल्ट चांगले आले म्हणून मला येणार, म्हणून मी जातो लगेच मार्केटमधून ते औषध आणतो आणि मारून देतो. म्हणजे बघत नाही नेमकं माझ्या कांद्यावर ते रोग आहे, माझ्या पिकावर ते रोग आहे, त्याची मला गरज आहे की नाही आहे, माझी जमीन काय सांगते, माझ्या जमिनीचं सॉईल रिपोर्ट काय आहे, माझ्या जमिनीत कोणतं न्यूट्रिएंट कमी आहे, कोणतं दिलं पाहिजे, कोणतं नाही दिलं पाहिजे, याच्या संग काही घेणं राहिलेलं नाही शेतकऱ्याला. शेतकरी फक्त कृषी सेवा केंद्र तिथं जायचं, हे औषध आणायचं, मारायचं, म्हणजे माझा कांदा हे फुगणार. तर सध्याची कंडिशन तशी राहिलेली नाही. शेतकऱ्यांना हुशार झालं पाहिजे. बरेच मीडियम आहेत हुशार होण्यासाठी, म्हणजे अभ्यास करण्यासाठी, जसं यूट्यूब चॅनल असतं, इंटरनेट आहे, गुगल आहे, बरेच पुस्तकं मिळतात मार्केटमध्ये. स्वतः अनुभव ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. तुम्ही वापरून बघा, स्वतः फायदा करा, नंतरच खात्री करूनच वापरा. तर विषय काय आहे, जर हुशार झाला शेतकरी तरच शेती ही प्रॉफिटेबल बनणार आहे. त्यामुळं स्वतः अभ्यास करून अनुभवानुसारच आपलं स्वतः नियोजन केलं तरच फायदा होणार आहे. कारण मी सांगतो म्हणून तुम्ही हे करायचं हे योग्य नाही आहे. त्याच्यामुळं स्वतः शेतकऱ्यांना हुशार झालं पाहिजे आणि अभ्यास करूनच आपले जे निर्णय घेतले पाहिजे. तर ठीक आहे, तो विषय बाजूचा राहिला, आपण लगेच विषयाकडे वळूयात. तर झिंक वापरणे योग्य आहे की अयोग्य आहे? तर कोणतीही कंपनी घ्या तुम्ही, Goal, Targasuper, Agil Galigan, Evanso, Whipsuper, अशा बऱ्याच कंपन्या आहे मार्केटमध्ये. पण कोणतीच कंपनी रिकमेंड करत नाही की आमच्या प्रोडक्टसोबत तुम्ही झिंक वापरा, त्यामुळं आमच्या प्रोडक्टचे जे दुष्परिणाम आहे कांद्यावर येणारे ते येणार नाही किंवा त्यांना तुमचा कांदा झटका खाणार नाही. तर कंपनी असं रिकमेंड करत नाही की झिंक वापराच, हे तुमच्यावर आहे, तुम्हाला वापरायचं नाही वापरायचं हे ज्याचा त्याचा निर्णय आहे. कारण कृषी सेवा केंद्रावाले मॅक्सिमम वेळेस झिंक देतातच, तर त्याची गरज ही जास्त पडत नाही. पण विषय काय असतो की झिंक जर मारलं तर त्याचे काही दुष्परिणामही नाही, कारण औषधाचे रिझल्ट वगैरे जे विदाऊट झिंक येतात ते विथ झिंक पण येतात, त्यामुळं काही अडचण नाही, तुम्ही वापरू शकता. पण सध्या विषय काय आहे की आपण जर आपली माती परीक्षण जर केलं आणि त्याच्यात जर बघितलं तर महाराष्ट्राची जी सॉईल आहे मॅक्सिमम ही झिंक, सल्फर, नायट्रोजन ह्या 2-3 न्यूट्रियंटमध्ये डिफिशियंट आहेच. तर तुम्ही वापरलं तर त्याचा तुम्हाला फायदाच मिळेल.
त्याचा काही तोटा नाही, पण हे तुमच्या बजेटनुसार आहे. कारण सध्या उत्पादन खर्च इतका वाढलेला आहे की शेतकरी पार हवालदिल झालेला आहे त्या उत्पादन खर्चामुळं. कारण तुलनात्मकदृष्ट्या आपलं पाहिजे तसं उत्पादन मिळत नाही आहे. त्यामुळं तुम्ही तुमच्या बजेटनुसार जर बघितलं तर झिंक हे वापरणं योग्य पण आहे, अयोग्य पण आहे. म्हणजे अयोग्य नाही, वापरू शकता, काही अडचण नाही, पण बजेटनुसार आहे. नाही वापरलं तरी चालतं. तणनाशकाचे एकदम विदाऊट झिंक पण चांगले रिझल्ट मिळतात. आणि नंतर जर आपण एक फवारणी घेतली तर ते काही पाहिजे तसं म्हणजे जास्त झटका पण खात नाही कांदा. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद.